महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची जी विटंबना करण्यात आली, त्यानंतर 11 तारखेला सर्व संविधानप्रेमी जनतेच्या वतीने शहर व जिल्हा बंद करण्यात आला होता. 11 तारखेच्या रात्रीपासून पोलीस प्रशासनाने कोम्बिंग ऑपरेशन चालू केलं होतं आणि त्यामध्ये एका बाईला मार लागला होता आणि ती बाई सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट होती. आता कोणीतरी अफवा केली की त्या बाईचा मृत्यू झालेला आहे, परंतु असं काहीच झालेलं नाही. बाई चांगली ठणठणीत आहे आणि आम्ही जिल्हा शल्य चिकित्सक यांना बोललो आम्ही फोनवर, असा काही प्रकार झालेला नाही. त्यामुळं समस्त आंबेडकरवादी जनतेने या अफवेला बळी पडू नये, व्यापाऱ्यांनी बळी पडू नये, असा काही प्रकार झालेला नाही.
माझ्या आंबेडकरी जनतेला, तमाम जनतेला विनंती आहे की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवायचा नाही. विजयराव वाकोडे, रवी सोनकांबळे, डॉक्टर भालेराव साहेब मला फोन करून परिस्थिती विचारायची, मगच पुढचं पाऊल टाकायचं. कुठलंही टोकाचं पाऊल उचलू नये. शहरामध्ये आधीच अशांतता माजलेली आहे आणि काही असामाजिक तत्व या शहरामध्ये, या परभणी जिल्ह्याचं, परभणी शहराचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच्या अफवाला आपण बळी पडू नका अशी मी विनंती करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.